संतोष देशमुख प्रकरणात मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका घेतली म्हणून आपलं मंत्रीपद गेलं. महादेव मुंडे प्रकरणात मनोज जरांगे पाटलांनी भूमिका घेतली, हाच राग मनात तर धरला नाहीये ना? मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट एक एक पुरावा मनोज जरांगे पाटील पुढे आणत आहेत. तिसऱ्या आरोपीला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. धनंजय मुंडेचं नाव यात प्रामुख्याने सूत्रधार म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी घेतलं आणि मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट धनंजय मुंडे नेमकं का करू शकतात आणि तसं असेल तर त्यांचा नेमकं कारण काय असतं? मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यातलं वैर एवढं का वाढलं आहे? धनंजय मुंडेंनी मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याचे आरोप मनोज जरांगे पाटलांनी का केले आणि इतकं त्यात काय वैर असू शकतं? संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच आपलं मंत्रीपद गेलंय. मनोज जरांगे पाटील संतोष देशमुख प्रकरणामध्ये नसते आले तर जे काही कारवाई झाली ती कारवाई झाली असती का? मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच आपलं मंत्रीपद गेलंय हा राग मनात असू शकतो का? मनोज जरांगे पाटील यांनी ज्या प्रकारे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये देशमुख कुटुंबाची बाजू लावून धरली आणि कोणतीही तडजोड न करता या प्रकरणामध्ये हात घातला, कदाचित याच गोष्टीचा राग मनात नसेल ना? कारण विधानसभेपूर्वी मनोज जरांगे पाटील यांची अर्ध्या रात्री भेट घेणारे धनंजय मुंडे यांनी भेट घेतली होती, तशा माध्यमांमध्ये चर्चा सुद्धा होत्या. परंतु ही भेट झालेली असताना थेट मनोज जरांगे पाटील यांना अंगावर घेत माझ्या हत्येचा कट रचलाय आणि मुख्य सूत्रधार म्हणून धनंजय मुंडे यांचंच नाव मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं. संतोष देशमुख प्रकरणात असेल किंवा महादेव मुंडे प्रकरण असेल, अशा प्रकरणामध्ये पीडित कुटुंबाची बाजू घेतल्यामुळे तर मनात राग धरूनच धनंजय मुंडे यांनीच कट रचलाय का? धनंजय मुंडे सध्या तरी स्वतःच्याच शब्दात अडकलेले दिसत आहेत, कारण ते त्यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं होतं की मी सीबीआय, नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगला तयार आहे. ज्या मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली आणि त्याच वेळी धनंजय मुंडे यांनी प्रतिउत्तर दिलं, पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की मी सीबीआय, नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगला तयार आहे. यावर मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं नार्को टेस्टसाठी अर्ज देखील दाखल करण्यात आला आणि मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांची पत्रकार परिषद संपताच दुसरी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की पहिला अर्ज माझा असेल, त्यावर धनंजय मुंडे नार्को टेस्टसाठी अर्ज कधी दाखल करणार असा प्रश्न आता मनोज जरांगे पाटील यांच्याकडून वारंवार विचारला जात आहे. धनंजय मुंडे स्वतःच्याच शब्दापासून मागे फिरले आहेत का? सुरुवातीला स्वतःच नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग सीबीआय समोर जायचं आव्हान केलं, त्यानंतर त्यांची सध्या कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. त्यांच्या शब्दामध्ये ते स्वतःच फसलेले आहेत का? खरंच मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येच्या खतात धनंजय मुंडे मुख्य सूत्रधार आहेत अशीच शंका आता उपस्थित होत चालली आहे का? आणि जर तसं नसेल तर ते सीबीआय किंवा नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग जी त्यांनी मागणी केलेली होती त्या नार्को टेस्टसाठी ते पुढं का येत नाहीयेत किंवा ते माध्यमांवर किंवा माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया का देत नाहीयेत?
काही हालचाली पडद्याच्या मागून तर ते करत नाहीयेत ना? मनोज जरांगे पाटील यांना मात्र नार्को टेस्टसाठी त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि धनंजय मुंडे नेमकं कधी अर्ज दाखल करणार असा प्रश्न देखील आता मनोज जरांगे पाटील वारंवार विचारताना दिसत आहेत. अजितदादा लक्ष घाला, त्यांच्यावर पांघरून घालू नका, नाहीतर दोन हजार एकोणतीस ला जड जाईल. मुख्यमंत्री फडणवीस साहेब या प्रकरणात लक्ष घाला, एकनाथ शिंदे साहेब तुम्हीही लक्ष घाला, आम्ही तुम्हाला बोललो असतो पण आता प्रकरण जीवावर आलंय. अजितदादा पांघरून घालू नका, नसता दोन हजार एकोणतीस मध्ये तुम्हाला रडायला लावेल. तुमचा पक्ष मोठा आहे, याला सांभाळू नका. मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं की सुरुवातीला त्यांनी जेवणात विष टाकून मारण्याचा कट रचला गेला, त्यानंतर वाहनांनी आतघात घालण्याचा कट रचण्याचा त्यांची एक प्लॅनिंग होतं असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आणि या कटात दहा ते पंधरा जण समाविष्ट असल्याचं देखील त्यांनी बोलून दाखवलं. जरांगे पाटील यांच्या पत्रकार परिषदेनंतर लगेच धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं, माझ्यावर होणारे आरोप हे मला राजकारणातून संपवण्यासाठी केले जात आहेत. मी नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगसाठी कधीही तयार आहे, सीबीआय चौकशी झाली पाहिजे असं म्हणत त्यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेतली आणि काही मुद्दे उपस्थित केले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्याकडून नार्को टेस्टसाठी अर्ज देखील दाखल करण्यात आला आणि त्यांनी पुन्हा धनंजय मुंडे यांना विचारलं की तुम्ही आता नेमकं नार्को टेस्ट कधी करत आहेत, तुम्ही नार्को टेस्ट करत नाहीयेत याचा अर्थ तुम्ही कटात सामील आहेत असा आरोप आता मनोज जरांगे पाटील उघड उघड करत आहेत आणि नार्को टेस्टसाठी आव्हान करत आहेत आणि धनंजय मुंडेंची कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील सांगत आहेत की आता माघार घ्यायची नाही, नार्को टेस्ट करावीच लागेल अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. संतोष देशमुख प्रकरणातून वाल्मिक कराड गुंतागुंतीने धनंजय मुंडे यांना मंत्रिपद सोडावं लागलं होतं. मार्च महिन्याच्या दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला होता. हे सगळी घटना घडली होती ती मनोज जरांगे पाटील यांच्या दबावामुळे घडली होती. जरांगे पाटील यांनी या प्रकरणात देशमुख कुटुंबांचा पक्ष घेतला होता. मुंडे यांच्या मनात हा राग आहे का, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. जरांगे यांच्याच कारणाने त्यांचं मंत्रिपद गेलं असं धनंजय मुंडे यांना वाटत नसेल का? पहिल्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांच्यावर धनंजय मुंडे यांनी ज्याप्रमाणे आरोप करताच पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट भूमिका स्पष्ट केली होती आणि सांगितलं होतं की मी नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग आणि सीबीआय चौकशीला तयार आहे, हे प्रकरण मी शेवट केल्याशिवाय थांबणार नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी नार्को टेस्टचा अर्ज दाखल केला आणि धनंजय मुंडे माध्यमांवर किंवा त्यानंतर कुठलीच प्रतिक्रिया देताना दिसत नाहीयेत, त्यामुळे शंका वाढत चाललेली आहे. धनंजय मुंडे नार्को टेस्ट नेमकं कधी करणार, यातून नेमकं काय सिद्ध होतंय, येणाऱ्या काळामध्ये धनंजय मुंडे नेमकं कोणती भूमिका घेतात किंवा ते नार्को टेस्टसाठी नेमकं कधी समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं उघड उघड अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि ते मीडिया समोर जाहीर आव्हान देखील करत आहेत. आता या बा सगळ्या बाबत आपलं मत काय आहे, नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आमच्या या युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.